तर टी व्हीवरती खूप मस्त गाणे वाजत होते आणि मी पण थोडा डान्स केला. तर म्हटलं जरा झाडून वगैरे घेतलं आणि कार्पेट वगैरे मी अंथरून घेतलं सगळं काही छान मस्त. आणि चहा ठेवला आणि ते शौर्य बघा काय करतोय. आणि असं झालं ना की म्हणजे चहा बनवला मी, परत तिकडे कपडे वगैरे सगळे फोल्ड केले, पण मला लक्षातच नाही की मी कॅमेरा असा चालूच ठेवलेला. नंतर मी ऑफ केलं, नंतर चहा वगैरे सगळं झालं आणि आम्ही आलो. म्हणजे मला काही करायचं नव्हतं, पण माझ्या फ्रेंडला करायचं होतं. तर मग आम्ही पार्लरमध्ये गेलो, मग तिथून आले, जेवण वगैरे सगळं आवरलं आणि भांडी पण झाली होती. आणि मी मेहंदी काढली आणि बघा किती वाजले, सव्वा अकरा. आणि कधी काय करायचं मला म्हणजे जेव्हा काय आठवण आली मी तेव्हाच करायला बसते, मग ते कितीतरी वाजू देत, साफसफाई असू दे, काही त काही पण असू देत. आणि इकडे आईला बघ आईने बघितलं की किचन आवरायचं, मग आई बोलल्या की राहू दे, तू मेहंदी लावले तर मीच सर्व आवरून घेते. तर म्हटलं thank you. आणि सगळं आईने आवरलं आणि जसं बाहेर बघितलं सगळेजण झोपलेच, मग आपण पण झोपूयात. तर बारा वाजलेच होते आणि नंतर मी झोपायला गेले. तर आपण भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर बाय, टेक केअर फ्रेंड्स.